दादा साळुंके दादांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. हे बघा, माझी सर्वांना विनंती आहे, मी संप्रदायाचा प्रचारक म्हणून, संप्रदायाचा सेवक म्हणून, अरे शिट्टी मारतोय रे माईक माझा, थोडं लक्ष द्यायचं. संप्रदायाचा प्रचारक म्हणून, संप्रदायाचा सेवक म्हणून प्रत्येकाला माझी विनंती आहे, माझे वाक्य लक्ष देऊन ऐका. इथं बसणारे जेवढे काही वारकरी मंडळी आहे, इथं बसणारे जेवढे काही कीर्तनकार मंडळी, माझी विनंती तुम्हाला, तुमच्या आणि माझ्या अस्तित्वाची लढाई आहे ही, प्रकाश दादाच्या अस्तित्वाची लढाई अजिबात नाहीये, ही आपल्या वारकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. मी पाठीमागाही बोलून गेलो, आजही बोलतोय, लक्ष देऊन ऐका. प्रभू रामचंद्राच्या काळामध्ये रावणाला मारण्यासाठी प्रभू रामचंद्राकडे धनुष्य होता. महाराज, काय होता? धनुष्य होता. भगवान कंसाच्या, श्रीकृष्णाच्या काळामध्ये कंसाला मारण्यासाठी भगवान श्रीकृष्णाकडे काय होतं? सुदर्शन चक्र होतं. अफजल खानासारख्या राक्षसाला मारण्यासाठी, आदिलशाही मुघलशाही संपवण्यासाठी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाकडे काय होती? तलवार होती. बसणारे वारकऱ्यांनी लक्ष देऊन ऐका, आज तुमच्याकडे धनुष्यही नाहीये, आज तुमच्याकडे सुदर्शन चक्रही नाहीये आणि आज तुमच्या आणि माझ्याकडे तलवारही नाहीये. आज या 2024 मध्ये जे काही राक्षस आहे, जे माझ्या हिंदू धर्माच्या विरोधात बोलताय, जे माझ्या गायीच्या विरोधात बोलताय, जे माझ्या मंदिराच्या विरोधात बोलताय, अशा सर्व राक्षसांच्या विरोधात आपलं जे शस्त्र आहे ते फक्त मतदान आहे. म्हणून सर्व वारकऱ्यांना माझी विनंती आहे, 20 तारखेला महायुतीचे जे उमेदवार आहे आमचे प्रकाश दादा, या वर्षी ते उभे राहणार नव्हते, पण लोकांचं तुमचं एवढं प्रेम आहे, लोक तुम्हाला बसू देणार नाही, बरोबर आहे का नाही? मी टीव्हीवर पाहत होतो, पुतण्या का कोणतरी त्यांना तुम्ही जाहीर केलं होतं, पण लोक तुम्ही, लोकांची श्रद्धा तुमच्यावर आहे. कोणावर आहे? श्रद्धावर, तुमच्यावर आहे. आणि निश्चित माझी सर्वांना विनंती आहे, आपला धर्म जर जगवायचा असेल, आपला देश जर जगवायचा असेल, जे हिंदुत्ववादी सरकार आहे त्या सरकारच्या पाठीमागं आपण सर्व वारकऱ्यांनी उभं राहावं, अशी सर्वांना माझी विनंती आहे. मी स्पष्ट बोलणारा दादा माणूस आहे, टाकायला जायचं आणि गडगड लोक, फायदा काय? आता 2च दिवस राहिले ना, आणि आता इथं अहम ब्रह्मास्मी तत्वमसी हे सगळे वेदांतात डुबलेले, यांना सांगून काय फायदा आहे महाराज? आता फक्त तुम्हाला आणि मला धर्माचा प्रचार करायचा. इथं बसणाऱ्या जेवढ्या माझ्या लाडक्या बहिणीने, मायानो, तुम्ही जरी 300 असतील तरी प्रत्येकीने 300-300 अजून फोडा आणि लाडक्या भावाच्या पाठीमागे उभे राहा. तुम्ही जर लाडक्या भावाच्या पाठीमागे उभे राहिले तर सरकारमध्ये आपलं चांगलं वजन आहे, अजून 2-3 हजार मी वाढून द्यायला लावतो, ताण नका घेऊ, बरोबर आहे का नाही? म्हणून सर्व मंडळीने आपण वारकरी संप्रदायातल्या सर्व महाराज मंडळीला माझी विनंती आहे, माझा पाहुणा उभा आहे, माझा देर उभा आहे, माझी भावजोब आहे, तसले रिकामे काम करायचे नाही. आता फक्त तुमच्या समोर धर्म आहे आणि तुमचं मतदान हे प्रकाश दादाला नाही चाललंय, तुमचं मतदान हे माझ्या देशासाठी चाललंय आणि धर्मासाठी चाललंय. म्हणून सर्वांनी एकत्रित येऊन आपण 100% मतदान करावं आणि 23 तारखेला आमच्या प्रकाश दादांच्या गळ्यामध्ये विजयमाळा घालावी, अशी सर्व वारकऱ्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. विठ्ठल जय जय.